सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. Haridwar मध्ये रात्री मुक्काम केल्यानंतर सगळे प्रवासामध्ये दमलेलो होतो, त्यामुळे मुक्कामाच्या ठिकाणी पोचल्यावर छानपैकी सगळ्यांनी डिनर घेतलं आणि सगळे झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी अगदी आमची आध्यात्मिक पहाट झाली. Haridwar मधली पहाट खूप सुंदर असते, उजाडतं खूप लवकर, त्यामुळे 5-5:30ला सगळेजण जागे झालेले होते. 6चं टायमिंग दिलेलं होतं, त्यामुळे सगळे खाली हॉटेलला आले. तिथे चहा, ब्रेड बटर, बिस्किटं वगैरे संपूर्ण चहा घेतला सगळ्यांनी आणि त्याच्यानंतर आम्ही गंगा घाटावरती निघालो. गंगा घाटावरती सगळेजण आल्यानंतर सगळे अगदी गंगा स्नानाच्या तयारीमध्ये आलेले होते. आणि विशेषतः म्हणजे या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे की सगळेजण म्हणतात की चारधाम यात्रेला सगळे म्हातारीच लोकं जातात, सगळी म्हातारीच लोकं असतात. निर्विवाद माझ्याबरोबर सुद्धा वयोवृद्ध लोकं होती, म्हणजे 75 वर्षाचे आमचे चंदने काका होते, 71 वर्षाचे होते, कोणी 80 वर्षाचे सुद्धा होते. तर या सगळ्या मंडळींबरोबर विशेष सांगायचं म्हणजे माझ्याकडे 40तल्या आतल्या जवळजवळ या 65 जणांमधले 30 व्यक्ती होत्या. म्हणजे आम्ही 30 जण या यात्रेमध्ये असे होतो की जे पूर्णपणे तरुण आहेत, जे 30च्या आतमधले आहेत. आणि ह्या सगळ्या लोकांनाही यात्रा घडवत असताना मला आणखीन आनंद प्राप्त झाला. आणि मग गंगा घाटावरती पोचल्यानंतर प्रत्येकाची त्या ठिकाणी गंगा स्नानाची लगबग चालू झाली. आम्ही सगळेजण एकत्र गंगेमध्ये उतरलो. सर्वप्रथम आपल्याबरोबर असलेल्या साईबाबांची मूर्ती, त्याच्याबरोबर शंकर महाराजांची मूर्ती आणि सेवागिरी महाराजांच्या पादुका घेऊन आम्ही गंगेमध्ये आलो. सगळ्यांनी त्यांना व्यवस्थित आपल्या हाताने स्नान घातलं, पुरुष सुक्तांनी त्याच्यावरती अभिषेक केला गंगाजलाने आणि मग त्याच्यानंतर गंगेच्या परंपरेप्रमाणे एकमेकाला आंघोळ घातली. आणि प्रत्येकाला आंघोळ घातल्यानंतर खूप समाधान प्राप्त झालं. थोरा मोठ्यांना प्रत्येकाला एकमेकांनी नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर अगदी गंगामय सगळं वातावरण झालेलं होतं. मग आवरून आम्ही पटापट तिकडनं गंगा घाटावरनं आमच्या हॉटेलला आलो आणि मग नाश्ता करून त्या ठिकाणी आम्ही हॉटेल चेकआउट केलं. या आपल्या चारधामच्या टूरमधलं एक वैशिष्ट्य म्हणजे की ह्या टूरमध्ये कधी लंच नसतो, म्हणजे जेवण नसतं. सकाळी लवकर चहा, ब्रेड बटर असतं, त्यानंतर ब्रेकफास्ट असतो, त्याच्यानंतर डायरेक्ट डिनर असतं. मध्ये चहा कॉफी वगैरे आपण घेतो, परंतु लंच अवॉइड करतो, कारण प्रवास हा दररोजचा नाही म्हटलं तरी 130-140 किलोमीटरचा असतो आणि प्रवासामध्ये पूर्णपणे घाटाघाटाचा प्रवास आहे, तर त्याच्यामुळे वोमिटिंगचा कुणाला त्रास होऊ नये याकरता ही काळजी घेतली जाते. मग त्याप्रमाणे सगळेजण ब्रेकफास्ट करून गाडीमध्ये बसलो आणि Yamunotri च्या दिशेने आम्ही सगळ्यांनी प्रस्थान ठेवलं.
आता Yamunotri ला जात असताना Yamunotri ला जायच्या अगोदर म्हणजे एक दिवस प्रवास असतो आणि एक दिवस धाम असतं. म्हणजे Haridwar मधनं आम्ही निघाल्यानंतर आमचा पहिला हॉल्ट होता तो बारकोटला होता. आम्ही बारकोटला राहणार होतो आणि बारकोटवरनं मग दुसऱ्या दिवशी Yamunotri धामचा प्रवास होता आणि मग त्या दिवशी ते धाम पूर्ण करून पुन्हा आम्ही बारकोटला राहायला येणार होतो. Haridwar वरनं आम्ही बारकोटच्या दिशेने निघालो आणि पहिलं साईड सीनमध्ये येतं ते म्हणजे लखामंडल. अतिशय जुनी जागा, अतिशय पौराणिक जागा आणि ऐतिहासिक ज्याला महत्त्व आहे अशी जागा. या लखामंडलचं वैशिष्ट्य म्हणजे पांडवकालीन कारभारामध्ये ज्यावेळेला पहिल्यांदा दुर्योधनांनी पांडवांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला तो या लखामंडलमध्येच. परंतु त्यावेळेला विदुर महाराज होते. विदुर महाराज खूप हुशार होते आणि त्यांना माहिती होतं की दुर्योधन अशा प्रकारची काहीतरी चाल करणार आहे आणि त्यावेळेला पांडव आतमध्ये कोंडले जातील तर ते कोंडले जाऊ नयेत म्हणून त्यांनी त्या ठिकाणी भरपूर उंदीर आणून सोडलेले होते आणि त्या उंदीरांनी मोठमोठी बिळं केलेली होती. त्या बिळांची भुयारं झाली की ज्या भुयारांमधनं पांडव सलग तिथून बाहेर निघाले आणि दुर्योधनाला वाटलं पांडव आतच आहेत म्हणून त्यांनी ते संपूर्ण परिसराला आग लावून टाकली. त्या आगी लावण्याकरता किंवा ते आग लावण्याकरता वापरलं गेलेलं इंधन इतकं प्रचंड होतं की आजसुद्धा लखामंडलमध्ये जेवढं काही उत्खनन होतं तर जे काही वस्तू मिळतात त्या जळीत स्वरूपामध्ये मिळतात. त्या प्रत्येकाच्या याच्यावरती जाळ आहे, त्या प्रत्येकाच्या अग्निभक्षित झालेल्या आहेत, अशा स्वरूपाच्या आहेत, म्हणून त्याचं नाव येतं लखामंडल. आणि दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे आजसुद्धा कुठेही खणल्यानंतर साधं 5 फूट खाली गेल्यानंतर सुद्धा शिवलिंग लागतं आणि अशी लाखो शिवलिंग या लखामंडलला आहेत, म्हणून त्याचं नाव लखामंडल असं होतं. का तर लाखो शिवलिंग त्या ठिकाणी आहेत. त्या जागेमध्ये गेल्यानंतर खरोखरी त्या पांडवकालीन इतिहासाची पूर्णपणे जाणीव होते. कुठेतरी डोळ्यासमोर तो भाग उभा राहतो आणि तिथे सर्वात वैशिष्ट्य म्हणजे अख्ख्या जगामधलं एकमेव शिवलिंग तिथे आहे जी युधिष्ठिराने स्थापन केलेलं आहे. हे शिवलिंगाचं वैशिष्ट्य म्हणजे त्या शिवलिंगावरती आपण ज्यावेळेला जलप्रवाहित करतो त्यावेळेला आरशाप्रमाणे आपलं पूर्ण प्रतिमा आपल्याला त्या शिवलिंगामध्ये दिसते. म्हणजे ज्यावेळेला आपण जलप्रवाहित करत असो त्यावेळेला आपण आपल्या बाजूचा सगळा परिसर हा पूर्णपणे त्या शिवलिंगामध्ये दिसतो. जणू काही ते शिवलिंग नसून एक आरसाच आहे की त्या आरशामध्ये या सगळ्याचं प्रतिबिंब दिसत असतं. एवढं त्रेतायुगामध्ये स्थापन केलेलं म्हणजे की पुराणातलं पुराणातलं तिथे शिवलिंग आहे आणि हे एकमेव शिवलिंग पूर्ण जगामध्ये आहे. मग त्या शिवलिंगावरती आजसुद्धा आपल्याला सगळ्यांना जल अर्पण करता येतं, त्या शिवलिंगाचं दर्शन घेता येतं, त्या शिवलिंगाला हात लावता येतो, त्या शिवलिंगाला डोकं टेकवता येतं. आम्ही सगळेजण जाऊन त्या ठिकाणी लखा मंडलमध्ये या सगळ्या गोष्टींचा लाभ घेतला. तिथे खूप साऱ्या पुरातन वस्तू सापडलेल्या आहेत. त्या पुरातन वस्तूंचा आम्ही पूर्णपणे म्हणजे की दर्शनाचा लाभ घेतला आणि खरोखरी पांडवकालीन तो कालावधी आम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी अनुभवला. आणि मग त्या सगळ्या सत्संग, त्या सगळ्या गोष्टी ऐकून लखा मंडलवरनं आम्ही Yamunotri च्या दिशेने जाण्याकरता बारकोटला आलो. बारकोटला नेहमीप्रमाणे आम्ही रात्री मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी Yamunotri ला जायला निघालो.
सकाळी गाडीने आम्हाला जानकी चट्टीवरती सोडलं आणि जानकी चट्टीवरनं पुढे 6 किलोमीटर चालत प्रवास असतो यमुनोत्रीचा, ज्या ठिकाणी यमुनोत्री म्हणजे यमुनेचं उगमस्थान आहे. मग त्या उगमस्थानावरती जात असताना हा प्रवास फार कठीण आहे. म्हणजे केदारनाथ सोपं वाटेल पण तुम्हाला यमुनोत्री हार्ड वाटतं, कारण पूर्ण चढ उभा आहे. परंतु शेवटी प्रत्येकाची श्रद्धा आणि आम्ही 65 जण एकत्र असल्यानंतर आमचा जल्लोष, याच्यामुळे 6 किलोमीटर कुठे निघून गेले ते कळलं नाही. आम्ही चालत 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 सगळे ट्रेकचा आनंद घेत पूर्णपणे यमुनोत्रीच्या उगमस्थानाशी पोचलो. यमुनोत्रीच्या उगमस्थानाचं एक वैशिष्ट्य आहे. यमुनोत्री ही सूर्याची कन्या असल्यामुळे ती यमाची पण बहीण आहे आणि शनी महाराजांची पण बहीण आहे. म्हणजे असं म्हणतात की यमुनोत्रीला जाऊन जिथे यमुनेचा उगम आहे त्या ठिकाणी आपण स्नान केलेलं असेल तर आपल्याला मृत्यू कधी क्लेशदायक येत नाही. कारण ज्या वेळेला रक्षाबंधन असतं त्या रक्षाबंधनाला ज्यावेळेला यमाला यमुनोत्री राखी बांधते, यमुना राखी बांधते, त्यावेळेला यमाला सांगते की ज्यांनी यमुनोत्रीला स्नान केलेलं आहे त्यांना कधीही मृत्यूमध्ये क्लेश होता कामा नये, त्यांना मृत्यू कधीही अतिशय दुःखाने किंवा त्रासाने यायला नको. तर त्याप्रमाणे यम त्यावेळेला तिला वचन देतो की ज्यांनी यमुनोत्री यात्रा केली आहे त्यांना मृत्यू कधी क्लेशदायक होणार नाही. त्याचबरोबर ती शनीची सुद्धा बहीण आहे. ज्यावेळेला भाऊबीजेच्या दिवशी शनी महाराजांना ती ओवाळते त्यावेळेला शनी महाराजांना सांगते की यमुनोत्री यात्रा कोणी केली असेल तर त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या साडेसातीमध्ये, त्याच्या महादशेमध्ये किंवा तुझ्या कुठल्याही दशेमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा जास्त त्रास देऊ नकोस, त्यांचं प्रत्येक वेळेला संरक्षण कर. आणि त्यावेळेला शनी महाराजसुद्धा यमुना मैयाला हे वचन देतात की नाही नाही, त्याला त्रास होणार नाही. त्यामुळे यमुनोत्री यात्रा केल्यानंतर जीवनही सुखी होतं आणि मृत्यूसुद्धा सुखाचा येतो. ही मोक्षदायी यात्रा आहे, त्याच्यामुळे यमुनोत्री हे ठिकाण याच्यामध्ये पहिल्यांदा येतं. त्याचबरोबर दुसरं वैशिष्ट्य म्हणजे जिथे यमुना मैया प्रगट होते अगदी त्याच्या बाजूलाच अग्नीनी साधना करून अग्नीचं एक तप्त कुंड आहे, ज्या तप्त कुंडामध्ये गरम पाणी आहे. इकडे तुम्ही बघितलं तर साधारण 3400 ते 3800 फुटावरून पाणी खाली येतं, जे थंडगार अगदी बर्फाचं पाणी आहे आणि त्याच्या बाजूलाच जे कुंड आहे त्या कुंडामध्ये मात्र गरम पाणी आहे. खरोखर अध्यात्मामध्ये म्हणण्यापेक्षा हा एक वेगळा असा चारधाम यात्रेमधला अनुभव आपल्याला बघायला मिळतो की एका ठिकाणी कोसळणारं पाणी बर्फाचं आहे आणि तेच पाणी दुसऱ्या ठिकाणी ज्या कुंडामध्ये येतं ते पाणी गरम आहे. मग त्या ठिकाणी अग्नीनी साधना केली, त्या तप्त कुंडामध्ये पूर्णपणे स्नानाचा अनुवाद घेणं म्हणजे खरोखर यमुनोत्री मातेची अगदी गळाभेट करण्यासारखं असतं. आणि मग त्या तप्त कुंडामध्ये केलेली ती आंघोळ पूर्णपणे श्रम निघून जातात आणि सुंदरपैकी आपलं दर्शन होतं ते म्हणजे यमुनोत्रीचं. यमुनोत्रीचं आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं, बरोबर नेलेला झेंडा आम्ही यमुनोत्रीला वाहिला. आमचे सगळ्यांचे झेंडे घेऊन त्या पुजाऱ्यांनी पूर्णपणे मंदिराला लावले, त्यामुळे मंदिर अगदी सुशोभित वाटत होतं, जेणेकरून खरोखर यमुना मैया आपल्याकरताच इथे प्रगटले असा भाव आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झाला. आम्ही सगळ्यांनी खूप छान फोटो काढले, ग्रुप फोटो काढले, प्रत्येकाने आपापले एक एकट्याचे फोटो काढले आणि पहिल्या दिवसाची आमची यमुनोत्री यात्रा या ठिकाणी पूर्ण झाली. ओम साईराम.